जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा तालुक्यातील मोड पुनर्वसन गावात नंदुरबार जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी व अधिकाऱ्यांनी मशरूम केंद्रास भेट दिली. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा तालुक्यातील मोड पुनर्वसन गावात नंदुरबार जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी मशरूम युनिटला भेट दिली. यावेळी त्यांनी मशरूम शेती करणाऱ्या महिलांशी संवाद साधला. मशरूम शेतीला लागणारे वेस्ट मटेरियल व त्याला लागणारे साहित्य याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेतली. विक्री कुठे करतात व कसे करतात याबाबत मशरूम शेती करणाऱ्या महिलांना विचारपूस केल्याने, मशरूम शेती करणाऱ्या महिलांनी त्याचे उत्तर देत, आम्ही आमच्या राहत्या घरात मशरूम शेती करत असून, विक्री ही सोशल मीडियाद्वारे व वेगवेगळ्या ठिकाणी कॅनोपी, स्टॉल लावून, आठवडे बाजाराच्या ठिकाणी आम्ही विक्री करत असतो, तसेच आम्ही घरबसल्या मशरूमची ऑर्डर घेत असतो, त्यामुळे आम्हाला बाजारपेठेपेक्षा भाव चांगला मिळत आहे, पण आम्हाला मशरूम शेती ही आधुनिक शेती करण्यासाठी मोठ्या निधीची गरज असल्याने, जिल्हाधिकारी यांनी विशेष निधी उपलब्ध करून द्यावा अशी मागणी केली. तर यावर जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी निधी उपलब्ध करून देण्यात येईल असे आश्वासन दिले. तसेच जास्तीत जास्त महिला तसेच बेरोजगारांना मोठ्या प्रमाणात रोजगार देण्याचे काम करणार अशी मशरूम शेतीचे मार्गदर्शक राजेंद्र वसावे यांनी माहिती दिली. प्रकल्प अधिकारी यांनी प्रकल्प कार्यालयांतर्गत निधी उपलब्ध करून द्यावा असे प्रकल्प अधिकारी नयन नवंदर यांना मशरूम शेती युनिटमध्ये ही माहिती दिली. यावेळी मशरूम शेती करणाऱ्या महिला ललिता वसावे, वंताबाई वसावे, सोमीबाई वसावे, अमरसिंग वसावे व इतर मशरूम शेती करणाऱ्या महिला व पुरुष यावेळी उपस्थित होते. मशरूम युनिट पाहण्यासाठी तहसीलदार दीपक देवरे तसेच इतर अधिकारी व नर्मदा बचाव आंदोलनाचे कार्यकर्त्या लतिका राजपूत, चेतन साळवे, नुरजी वसावे, रमेश वसावे, नर्मदा बचाव आंदोलनाचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते व गावातील नागरिक यावेळी उपस्थित होते. तळोदा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.